नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. सध्या महाराष्ट्रामध्ये एकच विषय चालू आहे, एकच आव्हान समोर आहे, मग ते सरकारसमोर असेल किंवा जनतेसमोर असेल, परंतु एकच आव्हान समोर आहे आणि ते आव्हान म्हणजे पावसानं, अतिवृष्टीनं, ढगफुटीनं वाहून गेलेली शेती. शेतकऱ्यानं मातीत पेरलेलं स्वप्न हे स्वप्न जागच्या जागी विरून गेलंय. कुणाच्या मुलीचं लग्न करायचं होतं, कुणाला कर्ज फेडायचं होतं, कुणाला मुलाची फीस भरायची होती, कुणाला आपला संसार सावरायचा होता, कुणाला लाखावर गेलेला सोन्याचा भाव, ते सोनं मातीमोल असणाऱ्या पिकाच्या भावान सावरायचं होतं, विकत घ्यायचं होतं, मुलीचं लग्न करायचं होतं. असंख्य स्वप्न उराशी बांधून शेतकऱ्यानं पेरणी केलेली होती, जोमात पीक आलेलं होतं आणि अचानक आसमानी संकट आलं आणि सगळं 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 डोळ्या देखत वाहून गेलं. कुणाचं जनावर वाहून गेलं, कुणाचं माणूस वाहून गेलं, कुणाचं पीक वाहून गेलं, कुणाचं शेत खरडून गेलं. अशी परिस्थिती हतबल झालेला शेतकरी डोळ्यानं बघत होता. प्रत्येकाचं आश्वासन, प्रत्येकाचं राजकारण तो डोळ्यानं बघत होता. डोळ्यात नुसते अश्रू आणि तोंडात शब्द गोठलेली जीभ घेऊन हा शेतकरी बांधावर फिरत होता. आभाळ फाटल्यासारखी अवस्था शेतकऱ्याची झाली होती. आणि हे चित्र हे चित्र आज आपण डोळ्यानं बघतोय. ज्याचं जळालंय त्याला कळालंय, ज्याचं नुकसान झालंय, ज्याच्या पदरामध्ये हे आसमानी संकट पडलंय त्याची व्यथा, त्याला साथ कधी कशी द्यायची, त्याला सावरायचं कसं, त्याला याच्यातून उभारी घ्यायला लावायची की या गोष्टीचं राजकारण करायचं, हे सगळे सगळे विषय आपण आपल्या महाराष्ट्रात उघड्या डोळ्यानं बघतो. आणि म्हणूनच आज मी या हा विषय निवडलेला आहे माझ्या कवितेचा, की खरोखर काय परिस्थिती झाली आहे जे शब्दात वर्णन करता येत नाही, निशब्दाशिवाय दुसरा शब्द या परिस्थितीला नाही, त्यालाच मी शब्दात बांधण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूया माझी आजची कविता. या कवितेचं नाव आहे व्यथा गाव शिवाराची. व्यथा गाव शिवाराची. व्याकुळ होऊन पिक हे रडले वाहून जाता जाता, व्याकुळ होऊन पिक हे रडले वाहून जाता जाता, कष्टकऱ्यांच्या हाती बोडखे शिवार उरले आता, कष्टकऱ्यांच्या हाती बोडखे शिवार उरले आता. घरी शिवारी झाले पाणी शोकाकुल हा गाव, ठिकठिकाणी कॅमेऱ्यांची नुसती धावा धाव, धाय मोकलून रडे लेकरू वाहून गेली माता. धाय मोकलून रडे लेकरू बुडून गेली माता. कष्टकऱ्याच्या हाती बोडके शिवार उरले आता. गावोगावी फसली ढोरे चलताना गाळात. गावोगावी फसली ढोरे चलताना गाळात. डोळ्या देखत झाली दैना ओल्या दुष्काळात. डोळ्यातून अश्रू ओघळती पाऊस गाणे गाता. डोळ्यातून अश्रू ओघळती पाऊस गाणे गाता. कष्टकऱ्यांच्या हाती बोडके शिवार उरले आता. कुणी द्यायचा धीर कुणाला जगणे अवघड झाले. कुणी द्यायचा धीर कुणाला जगणे अवघड झाले. अनुदानाची वाट पाहणे आता नशिबी आले. बांधावर मारितो पुढारी पोकळ फसव्या बाता. बांधावर मारितो पुढारी पोकळ फसव्या बाता. कष्टकऱ्यांच्या हाती बोडके शिवार उरले आता. लाखाचा पोशिंदा जगतो लाचारीचे जगणे. लाखाचा पोशिंदा जगतो लाचारीचे जगणे. नको वाटते मदतीसाठी कुणाकडे त्या बघणे. इच्छा असुनी दान द्यावया दुबळा झाला दाता. इच्छा असुनी दान द्यावया दुबळा झाला दाता. कष्टकऱ्याच्या हाती बोडके शिवार उरले आता. हौसन त्याला मुळी कुणाच्या खोट्या उपकाराची. हौसन त्याला मुळी कोणत्या खोट्या उपकाराची. सहानुभूती नको कुणाची शब्दाच्या माराची. हौसन त्याला मुळी कुणाच्या खोट्या उपकाराची. सहानुभूती नको कुणाची शब्दांच्या माराची. लाख संकटे उभी झेलतो तोच जगाचा त्राता. लाख संकटे उभी झेलतो तोच जगाचा त्राता. कष्टकऱ्याच्या हाती बोडके शिवार उरले आता. व्याकुळ होऊन पिक हे रडले वाहून जाता जाता. कष्टकऱ्याच्या हाती बोडके शिवार उरले आता. कष्टकऱ्याच्या हाती बोडके शिवार उरले आता. धन्यवाद. शेतकऱ्याची व्यथा मांडणारी ही कविता सर्वांनी सर्वांच्या कानावर जावी, मायबाप सरकारच्या कानावर जावी आणि काहीतरी काहीतरी लवकरात लवकर आधार देण्याचं काम या बळीराजाचं व्हावं ही एवढीच मनात भावना आल्यामुळे ही कविता मी सादर केलेली आहे. ही कविता आवडली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.